हा हा, थांबा जरा जरा जरा, 2 मिनटं सगळी शांत व्हा जरा. हा, आता व्हिडिओ करायचं होतं. दोन शब्द मराठी बोला, करूया मग व्हिडिओ.
काय बोलू?
हा हा, ओके, असू नका. हा ताई, तुम्ही हा काय करायला बसलाय आता?
जेवायला बसलो.
जेवायला बसलाय, पुढचं येत नाही तुम्ही. हा, ते पाक कन्नडच आहे. हा वहिनी, बोला बोला पटकन. हा ओके. तुझं तर रोज ऐकतात सोड. मॅडम, मॅडम काय ते मॅडम महाराष्ट्राचे आहेत. हा का? हा, मराठी येत नाही. हा आजी, आजी महाराष्ट्राच्या येते आजीला. तर हा, हे बघा, मामा कसं बोलतोय बघा. थांबा, मराठी.
आम्ही शिरा लास्ट.
शिरा हा मामा, बोल का.
जेवायला सकाळपासून.
हे आमची ताई ही महाराष्ट्राची आहे, त्यामुळे काय विषय नाही. तरी पण काय बोला की आमच्या फॅमिलीला जेवायला बिवायला बोलवा वस्तूला.
तुम्हाला देऊनच आता जेवायला आम्ही.
आम्हाला नाही, आमच्या फॅमिलीला.
सगळ्यांना दिले आता जेवण.
हां, झालं. चला मंडळी, हे बघा, वास्तुशांतीचं जेवण आपल्या इथं चालू आहे. तर तुम्ही समजू शकता, हे शेवटच्या टप्प्याचं जो पंगत किती म्हणजे किती सकाळपासून 2-3 दिवस काम करून हा जेवण किती म्हणजे किती मनाला असं एकदम पिवळून टाकणार असते. तर चला मंडळी, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा कसं वाटलं. आणि सगळ्या ताईंना दिसायचं होतं माझ्या चॅनलवर, म्हणून आज हा व्हिडिओ बनवलं. आणि खास करून माझ्या ह्या ताईला जास्त दिसायचं होतं. ताई, काय सांगू शकताय? नाही? चला, बाय बाय.